दररोज सायंकाळी भीमसेनी कापूर जाळा आणि वास्तू तसेच आरोग्याचीही शुद्धी करा. आजार घरात सतत शिरकाव करत असतात, त्यावर उपाय म्हणजे कापूर. व्रताची सांगता करताना आपण शेवटी आरती आणि कापूर आरती करतो. कापराच्या वासाने वातावरण निर्मिती तर होतेच, त्याचबरोबर अनेक प्रकारचे आजारही बरे होऊ शकतात. मात्र त्यासाठी भीमसेनी कापूर वापरायला हवा. जर तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही घरात दररोज सायंकाळी कापूर जाळावा. असे केल्याने रोगाचा प्रभाव कमी होतो, वातावरण प्रसन्न होते. अपघात टाळण्यासाठी लोक हनुमानाचा फोटो किंवा फेंगशुईच्या वस्तू कारमध्ये लावतात. त्याचबरोबर कापराच्या वडीचाही वापर करा. रात्री कापूर जाळून तुम्ही हनुमान चालिसा वाचा. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापुराच्या दोन गोळ्या घरात ठेवा आणि ती विरघळली की पुन्हा दोन गोळ्या ठेवा. आपण वेळोवेळी हे करत राहिल्यास घरातील वास्तुदोष दूर होतील. लग्न ठरण्यात विलंब होत असल्यास कापराचे सहा तुकडे आणि छत्तीस लवंगाचे तुकडे घ्या आणि त्यात तांदूळ आणि हळद मिसळा. देवी दुर्गेची आरती करून त्यात या वस्तू अर्पण करा. असे केल्याने लग्न लवकर ठरते असा अनेकांचा अनुभव आहे. ग्रहाच्या शांतीसाठी देखील आपण कापूर वापरू शकता. तुपात भिजलेला कापूर दररोज सकाळ, संध्याकाळ आणि रात्री जाळावा. कापुराच्या दोन गोळ्या घराच्या टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये ठेवल्या पाहिजेत. जर तुम्हाला अवास्तव खर्च करण्याची सवय असेल तर सूर्यास्ताच्या वेळी तुम्ही कापुराचा दिवा लावा आणि संपूर्ण घराभोवती फिरवा. त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे तुमची अतिरिक्त खर्चाची सवय कमी होईल. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही श्रीयंत्रासमोर कापूर जाळून पूजा करावी. याद्वारे आपल्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही आणि लक्ष्मी देवी देखील प्रसन्न होईल. जर आपल्या घरात प्रगती होत नसेल किंवा पैसा टिकत नसेल तर प्रत्येक खोलीत दोन कापूर आणि लवंगा चांदीच्या किंवा पितळाच्या भांड्यात ठेवा. असे केल्यास घरात नकारात्मकता संपेल. आपल्याकडे चांदीची वाटी नसेल तर आपण स्टीलच्या भांड्यात पण ठेवू शकता. जर आपल्या घरात वारंवार भांडण होत असतील आणि कुटुंबातील सदस्य एकत्र येत नसतील तर आपण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापुराची गोळी ठेवावी. यामुळे घराचे वातावरण सकारात्मक होईल. वैवाहिक जीवनात अडचणी असतील तर बेडरूममध्ये कापराच्या दोन गोळ्या ठेवाव्या. त्याच्या सुगंधाने वातावरण सकारात्मक होईल आणि आपले नातेही मधुर होईल. दररोज सकाळी व संध्याकाळी कापूर शुद्ध तुपात बुडवून ठेवा, मग त्यास घराभोवती फिरवा. असे केल्याने घरात सुख शांती कायम राहते. आता जाणून घेऊ आरोग्यासाठी असलेले कापुराचे फायदे. कापूर, ओवा आणि पेपरमिंट एकसारख्या प्रमाणात घ्या. त्यांना एका काचेच्या बाटलीत टाका. त्या बाटलीला उन्हात ठेवा. थोड्या वेळाने ती बाटली हलवत जा. त्यानंतर त्यातील चार थेंब बत्ताशावर किंवा साखरेच्या सरबतावर टाका. हे जुलाब झालेल्या व्यक्तीला द्या, जुलाब थांबतील.
पोटदुखी आणि अस्वस्थता यात कापूर खूप फायदेशीर आहे. पोटात दुखत असेल अशावेळी कापूर, ओवा आणि पेपरमिंट साखरेच्या सरबतात टाकल्यास पोटदुखी नाहीशी होते. त्वचेसाठी कापूर खूप फायदेशीर आहे. कापूर कोशिकांना मजबूत करतो, त्यामुळे त्वचा तजेलदार होते. स्नायूतील दुखणे कमी करण्यात कापुराची मदत होते. स्नायू आणि संधिवातचा आजार असल्यास कापुराचे तेलाने मालिश करा, आराम मिळू शकतो आणि दुखणे पळून जाते. खाज आल्यास कापुराचा उपयोग करा. खाज आलेल्या ठिकाणी कापूर लावा, खाज बंद होते. संधिवातात रुग्णाला कापूर खूप फायदेशीर आहे. संधिवात कापुराच्या तेलाची मालिश केल्यास आराम मिळतो. जळले किंवा भाजल्यास कापुराचं तेल खूप उपयोगी आहे, त्याने आग कमी होते. शरीराच्या एखाद्या भागात वेदना होत असतील तर कापराच्या तेलाने मसाज करा. असे केल्याने वेदना दूर होतील. सांधेदुखीपासूनही सुटका मिळवायची असेल तर कापुराचा उपयोग केला जाऊ शकतो. तुमच्या टाचांना पडलेल्या भेगा दूर करण्यासाठी कोमट पाण्यात कापूर आणि मीठ टाकून त्या पाण्यात काही वेळ पाय ठेवा. जर तुम्हाला जखम झालेली असेल किंवा कापलेलं असेल तर कापरामध्ये पाणी मिश्रित करून त्या जखमेवर लावा. कापरात अँटीबायोटिक असतं जे जखम भरण्यास मदत करतं. तुम्ही व्हिडिओसाठी चांगला प्रतिसाद दिल्यास आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते.
त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.